नमस्कार. ही पण एक अशी छान ओवी आहे बघा, ही पण तुम्हाला खूप आवडेल. पहिली माझी ओवी ग सती अनुसयेला, नमस्कार तिला ए रे बा विठ्ठला, नमस्कार तिला ए रे बा विठ्ठला. दुसरी माझी ओवी ग अनुसयेचा खेळ, तिन्ही देव केले बाळ ए रे बा विठ्ठला, तिन्ही देव केले बाळ ए रे बा विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग सती अनुसया, गार्गईचा केला भात ए रे बा विठ्ठला, गार्गईचा केला भात ए रे बा विठ्ठला. चौथी माझी ओवी ग अनुसयेच्या भक्तीला, कैलासपती भुलविला ए रे बा विठ्ठला, कैलासपती भुलविला ए रे बा विठ्ठला. पाचवी माझी ओवी ग अनुसयेच्या रंगाला, पांडुरंग झाले दंग ए रे बा विठ्ठला, पांडुरंग झाले दंग ए रे बा विठ्ठला. सहावी माझी ओवी ग अनुसयेची ज्योती, हालविल्या ब्रह्मामूर्ती ए रे बा विठ्ठला, हालविल्या ब्रह्मामूर्ती ए रे बा विठ्ठला. सातवी माझी ओवी ग अनुसयेच्या वंशाला, सातवी माझी ओवी ग अनुसयेच्या वंशाला, दत्तात्रयाचा जन्म झाला ए रे बा विठ्ठला, दत्तात्रयाचा जन्म झाला ए रे बा विठ्ठला. ही पण ओवी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि आपली संस्कृती जपायसाठी माझ्या चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. Thank you.